संघर्ष न्यूज लढा बहुजनांच्या हक्कासाठी सोमनाथ सूर्यवंशी हा जो इसम पी सी नंतर माननीय न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे एमसीआर मध्ये होता त्याला काल एम सी आरमध्ये मध्ये मेडिकल तपासणी करून पाठवण्यात आलं होतं आज सकाळी त्याचं हॉस्पिटलमध्ये येण्यापूर्वीच निधन झाल्याचं समजतं आहे तर सर्व समाजाचे जे काही प्रतिनिधी आहे लोकप्रतिनिधी आहे त्यांची मागणी होती की याचं सेवेच्छेदन आम्हाला नांदेड ऐवजी छत्रपती संभाजीनगर येथेच करावं अशी त्यांची ठाम मागणी होती या सर्वांनी मला शंभर कार्यकर्त्यांनी निवेदन दिलं आणि त्यांच्या विनंतीचा विचार करून त्यांच्या भावना विचारात घेऊन आपण यांचा सेवेच्छेदनासाठी परवा छत्रपती संभाजीनगर येथे त्यांना पाठवलेला आहे त्याचा इन्क्वेस्ट पंचनामा या ठिकाणी आपले सब डिव्हिजनल मॅजिस्ट्रेट आणि ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट यांच्या समोर इन्क्वेस्ट पंचनामा झालेला आहे आणि ती बॉडी पूर्ण बंदोबस्तामध्ये पोलिसांच्या सोबत आता औरंगाबाद इथं रवाना झालेली आहे नेमकं काय सर कारण यामागे मृत्यू कशामुळे झालेला आहे प्रथमदर्शनी मी सर्व डॉक्टरांशी याबद्दल डिस्कस केलं जेलरशी देखील चर्चा केली तर जे प्राथमिक मत आहे तर त्याचं हृदयविकाराने मृत्यू झाल्याची शक्यता आहे मात्र याचं परिपूर्ण निदान हे पी एम नंतरच होऊ शकेल प्राथमिक माहिती का नाही ते डेड आणलं होतं आणि प्रायमरी इन्स्पेक्शन तसं दिसत आहे नेमकं एमसीआर कधी झाला होता त्यांचं एम सी आर काल दुपारी झालं होतं आणि त्यानंतर मेडिकल तपासणी झाल्यानंतर त्यांना जेलमध्ये ठेवण्यात आलं होतं आज सकाळी त्याला दुखू लागलं आणि इकडे आणण्यापूर्वीच त्यांचा ऑन द वे मृत्यू झाल्याचं समजत आहे सकाळी कार्यरत किती का वाजता कळलं समर्थ झाला म्हणून साधारण एक पाच साडेपाचच्या आसपास आता जेलरनी मला जे सांगितलं एक साडेपाचच्या आसपास समजलं असं सा ते सांगत आहे शहरामध्ये पुन्हा एकदा तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे काय आवाहन करायचं सर्वाचा परवणी शहरातल्या जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांना माझं नम्र निवेदन आहे नम्र आव्हान आहे की आता आपण आरोपीला अटक केलंय गुन्हा दाखल झाला आहे युवांच्या मयत व्यक्ती आहे त्याचं देखील योग्य ते पोस्टमॉर्टम जशी अपेक्षा होती त्याप्रमाणे आपण त्यांना पाठवत आहोत छत्रपती संभाजीनगर येथे तर सर्व नागरिकांनी शांतता ठेवावी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही ना ना। याची सर्वांनी दक्षता घ्यावी असं आवाहन मी सर्वांना करतो सर काही ठिकाणी पोलिसांकडून मारहाण केल्याचे काही व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत त्या दृष्टीनं <coughs> ह्युमन राईट्सकडे तक्रार झालेली एक महिला आहे तर नेमकं काय त्यामागचं सत्य आहे ते या सर्व जे काही हिंसा झाली त्यामध्ये समाविष्ट होते या नव्हत्या तो तपासाचा भाग आहे तपासतेचा सुरू आहे त्याचबरोबर एस सी एस टी कमिशन पण लवकरच आपल्या जिल्ह्यात येणार आहे त्यांच्या देखील हे सर्व कैफियत आणि तपासणी होईल तपासांतीच आपल्याला अंतिम भाष्यतेवरती करता येईल थँक्यू धन्यवाद संविधानाच्या विडंबनेच्या निषेधार्थ जे आंदोलन झालं या आंदोलनात सोमनाथ सूर्यवंशी हे शहीद झालेले आहेत आणि त्यांना पीएम करण्यासाठी औरंगाबाद येथे नेण्यात येत आहे तत्पूर्वी मी सर्वांना विनंती करतो की सर्वांनी सोमनाथ सूर्यवंशी यांना एक दोन मिनिटाची श्रद्धांजली अर्पण करावी सावधान पोलीस प्रशासन सर। सर पोलीस प्रशासन दि শিলা ন্যায় সোমনাথ সূৰ্যৱশিলা ন্যায় সোমলৱশ ন্যায় আমাৰ